नमस्ते मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर आज स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आपला नवीन वर्षाचा पहिलाच व्हिडिओ आहे. तर मग नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर हा आपला पहिलाच व्हिडिओ येतो आहे. तर बघूया मैत्रिणींनो, आज हे बघा जास्वंदाचं झाड आहे. तर किती छान आहे बघा, कलर खूप छान आहे त्याचा, वेगळा कलर येतो, लाईट पिंक. तर मग हे झाड मी नर्सरीमधून बरेच महिने झाले तेव्हा आणलं होतं आणि रिपोर्ट केलं होतं. तर मग बघू शकता ते झाड छोटंच येते, पण इतके छान फुलं येत आहे त्याला. तर हे बघा कळी पण किती छान आलेली इकडे. तर असं थोड्या दिवसांनी असं फुलं येतच राहतात त्याला. तर मी हे जसं झाड लावलं आहे त्याला नर्सरीमधून आणून, तेव्हाच थोडं खत टाकलं होतं त्याला आणि त्यानंतर मी त्याला खत नाही टाकलं आहे. तर मग फक्त लिक्विड खतच त्या दिवसापासून टाकते मी. तर मग तरी बघू शकता किती छान फुलं येत आहे त्याला. तर तेव्हापासून त्याची मी काही छाटणी पण नाही केलेली आहे. तेव्हापासून ते रिपोर्ट केलं ना, तर तेव्हापासून त्याला फुलं चालूच आहेत, कळ्या येताच आहेत त्याला. तर मग आणि जेव्हा मी नर्सरीत गेले तेव्हा मला फुलाचा कलर पण नव्हता माहिती, तेव्हा तर नुसत्या कळ्याच आलेल्या होत्या. तर मग कोणत्या कलरचं फूल येईल हे मला माहिती नव्हतं. तर मग बघू शकता किती छान फूल आलेले आहे आणि इतकं मोठं पण आहे ते, त्याचा आकार पण बघू शकता किती मोठा आहे. आणि ते फुलाचं अजून एक वेगळं शास्त्र म्हणजे 2-3 दिवस राहतं ते. आता बाकीचे फुलं जे येतात जास्वंदाचे तर ते लगेच एक दिवसासाठीच राहतात, संध्याकाळी होऊन जातात ते. पण हे फूल 2 दिवस 3 दिवस राहतं, इतकं छान आहे ते. तर मग हे आहे हायब्रीड जास्वंद. तर मग तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही पण हे नर्सरीत तुम्हाला भेटलं तर तुम्ही पण घेऊ शकता, खूप छान आहे ते. तर त्याला काही खूप असं खूप खत टाकलं बुवा मी तर छान फुलं येत आहे असं काही नाही, तेव्हापासूनच त्याला खतं मी दिलेले आहेत. तर आज एक लिक्विड खत देणार आहे मी, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मैत्रिणींनो हे बघा, तुम्हाला जर म्हणजे जास्वंदाची आवड असेल तर मग तुम्ही हे हायब्रीडचं जास्वंद आणू शकता नर्सरीमधून. तुम्हाला गुलाबची आवड आहे का जास्वंदाची आवड आहे हे पण तुम्ही मला सांगू शकता. आणि ज्याला असं म्हणजे झाडांची आवड असेल त्याला तर हे हायब्रीड जास्वंद कुंडीमध्ये लावून तर ते त्याची वाढ चांगली होते आणि फुलं पण लवकर येतात त्याला. हायब्रीडला जास्त म्हणजे त्याची हाईट खूप नसते, त्याला लवकर फुलं येतात. आपलं गावठी जास्वंद असतं ना तर त्याला त्याची जास्त वाढ होते. आणि जमिनीत जर लावलेलं राहिलं तर मग त्याला तिथं तर मग काही खतांची गरज नसते, तिथं ते येतातच फुलं त्याला. पण कुंडीमध्ये लावल्यावर त्याला काळजी घ्यावीच लागते. त्याला वेळोवेळी पाण्याची गरज, सूर्यप्रकाशाची गरज असतेच. तर पण या जास्वंदाला माझ्या गॅलरीतच झाड आहे, तर मग याला काही खूप ऊन लागतं असं काही नाही. सकाळचं 2-3 तासाचंच ऊन ऊन राहतं माझ्या गॅलरीत, तरी पण किती छान फुलं देते ते. तर मग ते मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर मग तुमच्याकडे पण जास्वंदाचे झाड आहे का नाही ते कमेंट करून सांगू शकता तुम्ही. तर मग ते आज कोणतं लिक्विड देणार आहे मी ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे बघा, हे आपले कांद्यांचे साल आहेत. तर 2-3 दिवसापासून मी भिजलेले आहेत. तर मग त्याचं लिक्विड आत्ता तुम्ही देऊ शकता. तर मग एक जास्त पाण्यामध्ये ते चांगल्या स्वच्छ पाण्यात ते गाळून घ्यायचं. आणि मग एक झाडाला तसं देऊ शकता तुम्ही. ते कांद्याच्या सालीच्या या पाण्यामध्ये बी भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतं आणि याचं प्रमाण जास्त राहतं त्याच्यात फॉस्फरसचं. तर मग आणि ते कांद्याच्या सालीचं पाणी जर दिलं तर मग फुलांचा पण आकार वाढतो पण आणि कलर पण छान येतो. कलर असा डार्क येतो मग कांद्याच्या सालीचं पाणी जर टाकलं तर. तर मग आता सध्या टाकू शकता तुम्ही, याचं पण टाकू शकता. ज्या पण आपल्या घरात भाज्या निघताना तर त्या पण तुम्ही 2 दिवस 3 दिवस भिजू शकता पाण्यामध्ये आणि ते पण लिक्विड झाडांना देऊ शकतात. 10 दिवसांनी 15 दिवसांनी देऊ शकता. मैत्रिणींनो, लिक्विड खत दिल्याने मग ते लवकर मुळ्यांपर्यंत पोचतं आणि लवकर वाढ होते मग झाडाची. ते कोरडं खत दिल्यावर कसं ते डिकम्पोज होतं ना, मग त्याला वेळ लागतो थोडा. तर मग हे लिक्विड खत त्याच्यामुळे लवकर काम करतं, त्याच्यामुळे चांगलं असतं. तर मग मध्ये मध्ये 10 दिवसांनी 15 दिवसांनी ते देत राहायचं. तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने द्यायचं ते, कधी कांद्याचं कधी केळाचं. तर जास्वंदाच्या झाडाला तर जास्त करून केळाच्या सालीचा जास्त फायदा होतो. त्याची सुकी अशी पावडर पण टाकायची तर ती पण चांगली असते. तर मग आता हे फुलं येत आहे, तर मग आता मी काही त्याची छाटणी नाही करणार, पुढच्या महिन्यात छाटणी करून टाकेल त्याची. मग त्यानंतरच मी ते वर्मी कंपोस्ट खत देईल. तर मग तुमच्याकडे जर असेल जास्वंद तर मग तुम्ही मला सांगू शकता कमेंट करून. तर मग कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.